नमस्कार मित्रांनो, अं, खूप दिवसांनी आज लॉंग व्हिडिओ काढतोय आम्ही. हे बघा, इथं बायको शेंगा काढते. अं, पहिल्या पहिल्या व्लॉगमध्ये आम्ही टाकलं होतं, म्हणजे पाणी वगैरे कमी, त्यामुळे शेंगा एवढ्या अं, आल्या नाहीत म्हणावं, पण समाधानी आहोत आम्ही.
नमस्कार.
हे बघा, इथं शेंगा हे करते. इकडं कार्तिक खेळतोय.
अशा थोड्या थोड्या आल्यात शेंगा.
हो का, बघू शकता, या शेंगा खायला.
अशा थोड्या थोड्या आल्यात शेंगा.
हा आनंद वेगळाच आहे मित्रांनो.
जास्त का नाही, पावसानं साथ दिल्यामुळे आला, नाहीतर काय पाणी विहिरीला कमी आलं होतं उन्हाळ्यामध्ये, त्याच्यामुळे पूर्ण जळून गेलता. त्याच्यामुळे आता थोडासा तरी शेंगायला समाधान वाटतंय मला.
हम्म. आता थोडा अंधार होत आला, आता घरी जायचंय आम्हाला. इथे कार्तिक खेळतोय. बघा. आता भुईमुग आता इकडं आंतरपीक केलेलं आहे, तूर आणि उडीद. बाकी जे राहिलेलं रान आहे त्याच्यात हे बघा, दाखवतो मला. ओल नसल्यामुळे तर अं, तणनाशक फवारले नाही आम्ही, फवारायचे. हे बघा, तूर आणि उडीद, तूर आणि उडीद बघा. पूर्ण असं शेंगाचं मध्येच आहे, त्याच्या पलीकडे बी आहे. खूप छान वाटतंय रानात हवा वगैरे. तर असं आम्हाला सपोर्ट करा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा. Thank you.